फॅमिली 1 लाखाहून अधिक झालेला आहे आणि सिल्वर प्ले बटनसाठी काल रात्री अप्लिकेशन केलेलं आहे मित्रांनो आणि सिल्वर प्ले बटन येत आहे आपल्या छोट्याशा गावामध्ये आणि आपल्या तालुक्यात पहिल्यांदा सिल्वर प्ले बटन येत आहे, ते पण तुमच्या आशीर्वादानं आपल्या घरी, आपल्या तालुक्यात पहिला सिल्वर प्ले बटन आपल्या घरी. मंडळी, हे फक्त माझं परिश्रम नाही तर तुमच्या सगळ्यांचं आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट, तुमच्या सगळ्यांचा मला भेटलेला दैविक शक्ती आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या मित्रांनी जे मला भरपूर काही शिकवलेलं आहे. मित्रांनी म्हणण्यापेक्षा मित्रांनं, कारण की मला मित्रांनी नाहीत, मित्र आहे, त्यामुळे मित्रानं आणि माझ्या बारक्या भावानं माझी जागा घेऊन माझ्या कुटुंबाचं, माझ्या संपूर्ण परिवाराची जबाबदारी घेऊन मला कुठलंही विघ्न यूट्यूबवर काम करण्यासाठी, व्हिडिओज बनवण्यासाठी न येता पहिला माझ्या भावानं शक्य झालेलं आहे. आणि अजून पुढं पण काम करण्यासाठी भावाचा सपोर्ट हा भरपूर आहे. त्यामुळं खरोखर भावामुळंच कुठं ना कुठं आज आपल्याला बटन येत आहे, कारण की आई वडील 9 जणांची आपली मोठी फॅमिली ह्या महागाईच्या जमान्यात ते सगळे हँडल फक्त एकट्याला करणं शक्य नाही आणि त्या सगळ्यांचं जबाबदारी माझ्या बारक्या भावाने घेऊन मला आज काहीच कमी पडायला दिलेलं नाही माझ्या भावानं. त्यामुळं भावाचं आधी मी आभार मानतो या तुमच्या माध्यमातून. आणि मंडळी, भरपूर युवा पोरं आज शिक्षणाकडे दुर्लक्ष करून, अभ्यास कमी करून यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक, सोशल मीडियावर काम करायला इंटरेस्टेड आहेत. त्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही करा, करायला काही नाही, कारण की कोणाचे व्हिडिओ कधी Viral होतील काही सांगता येत नाही. कोण फरशी घेऊन, फरशीचे दोन फुटके तुकडे घेऊन वाजवून वाजवून फेमस होऊन दुबई म्हणजे परदेश फिरायला लागल्यात. आपला सूरज चव्हाण लाडका, महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाण तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, बिग बॉसमध्ये गेला आहे ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि आज त्यानं म्हणजे जे स्वप्नातही विचार केला नव्हतं ते सगळं मिळवलेलं आहे. त्यामुळं तुम्हीसुद्धा करा, तुम्हाला करायला नको म्हणत नाही, खरं फक्त एकच करा, शिक्षणाकडे दुर्लक्ष करून इथं हे काम करू नका. 23 करोड लोक काम करत आहेत यूट्यूबवर. टोटल 37 करोड लोक इन्स्टा, यूट्यूब, फेसबुकवर काम करत आहेत. त्या 37 करोड लोकांमध्ये त्या 37 करोड लोकांपेक्षा टॅलेंट तुमच्याकडं पाहिजे, मग तरच तुम्ही कामधंदा सोडून ते करू शकता. तेवढा टॅलेंट मला वाटत नाही सगळ्यांकडं असेल, सगळ्यांना भेटलं असेल, त्या देवानं गॉड गिफ्ट केलं असेल. त्यामुळं तुम्ही जर काम करून करत असाल तर काम करूनच करत जावा, काम सोडून यूट्यूबवर अजिबात करू नका, जेणेकरून तुमचं यूट्यूब म्हणजे सोशल मीडियावरून तुमचं जेणेकरून जोपर्यंत घर चालत नाही तोपर्यंत हा मिळतात भाई. असं सांगणारे भरपूर आहेत, एवढा पैसा भेटतोय तेवढा पैसा भेटतोय असं तसं मिळतात, नाही म्हणत नाही, खरं ते फालतू ॲड करायला जाऊन मग तुम्ही कमवू शकता. मग फालतू ॲड करून काही फायदा नाही ना, तुम्ही जन्माला येऊनच फायदा नाही असं मला वाटतंय फालतू ॲड करणारे. त्यामुळं एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करून आपण पुढे जाणं हे आपल्याला तर शोभत नाही, बाकीच्यांचं आपण काय बोलू शकत नाही. आणि सूर्योदय होताना थोडंसं पाहून घ्या, बॅक कॅमेरानं दाखवतो, थांबा, इथनं असं फ्रंटला दिसत नाही. कॉंग्रॅच्युलेशन भावा, लाख सबस्क्राईब. अमोल होमकर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग आणि मनापासून धन्यवाद. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानंच आपलं आज 1 लाख फॅमिली पण झालेला आहे आणि तुमच्या सपोर्टने आज आपल्याला भेटत आहे सिल्वर प्ले बटन. एक 7 ते 15 दिवसात आपल्या घरी पोच होईल. मनापासून आभार. बघा दाखवतो थोडंसं सूर्योदय होतं इकडं, नजारा बघा नुसतं किती छान नजारा आहे बघा. सकाळ सकाळी सूर्यदेवाचे दर्शन करून देत आहे आपल्या NRS comedy शोवरती. या लाईव्हचा सगळ्यांनी आनंद घ्या. पशु पक्ष्यांचा किलबिलाहट पण ऐकू शकता तुम्ही इथं. आणि इथं बघा चिमण्या कसं बसल्यात बघा वायरीवर. हा नजारा फक्त गावाकडं पाहायला भेटतो मंडळी. बघा चिमण्या कसं बसल्यात बघा, एका लाईनीत एका ओळीत कसं बसलेत बघा वायरीवर. आणि वायर डोला लागले त्यांना पण झोपाळा खेळल्यासारखं मस्त वाटत असेल. तर मंडळी लाईव्हला लाईक करून घ्या, भरपूर लोकांपर्यंत हा लाईव्ह पोहोचेल. मी भरपूर दिवसांनी लाईव्ह घेतलेला आहे. बघा चिमण्यांचा किलबिलाट बघा इकडे, चिमणी किती एका लाईनीत दोन्ही तारेवर मस्त बसलेल्या आहेत. आणि खास करून चिमण्या कुठल्याही वायरीवर बसल्या तर त्यांना करंट लागत नाही, कारण की करंट लागण्यासाठी काय आर्थिंग भेटायला लागतो. मग एका वायरीत बसल्या, एकाच वायरीवर बसल्यावर त्यांना आर्थिंग भेटत नाही, त्यामुळे करंट त्यांना लागत नाही.
आणि ह्यो सूर्योदय बघा, सूर्योदय बघून घ्या, किती छान असं वातावरण आहे की नाही, मस्त आहे की नाही. खालती नदी आहे, नदीतनं वर सूर्य त्याला दिसतोय. झाडा झुडपातनं हळूच सूर्य पुढे येत असतोय, सरकत असतोय. पाहण्यासाठी फार छान वाटतंय. लाईक कसं करायचं आहे तर स्क्रीनवर डबल क्लिक करायचं आहे मंडळी. स्क्रीनवर डबल क्लिक केल्यावर ऑटोमॅटिक लाईक होऊन जाईल. लाईक का करायचं आहे तर भरपूर लोकांपर्यंत लाईव्ह पोचतो, त्यामुळे लाईक करत जावा. आणि तुम्हाला कसा वाटतंय तुमच्या या भावाला सिल्वर प्ले बटन भेटते, तुम्हाला तुमचा फील काय आहे प्लीज कमेंटमध्ये कळवा. मला तर रातभर झोप नाही बघा. रात्री 2 वाजता ॲप्लिकेशन टाकूनच, ॲप्लिकेशन टाकल्या टाकल्या मग झोपलो, मोबाईल बाजूला ठेवून झोपून परत सकाळी 6ला म्हणजे जाग झालेली आहे आपल्याला. आणि चेहरा बघू शकता, आपलं झोपलेलं नाही माणूस असं वाटते का नाही का, तर ते आनंदच वेगळा असतोय. ते अचिव्हमेंट करणं हे सोपं गोष्ट नाही. एक मोठा व्हिडिओ बनवतो, सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला मंडळी. आणि मी सोशल मीडियावर का आलोय ते त्याला एक मोठं रिझन आहे, ते रिझनसुद्धा तुम्हाला सांगतो मी आणि ते सांगणारच आहे. कारण की मी 1 लाख फॅमिली आणि सिल्वर प्ले बटनचं वाट बघत होतो. मी सोशल मीडियावर काम का करत आहे, माझा म्हणजे जे माझं काम होतं, मी फॅब्रिकेशनचं काम करत आहे आणि करत राहीन. खरं त्याहीपेक्षा मला सोशल मीडियावर काम करायला फार छान वाटत होतं, वाटतंय आणि वाटत असणार. कारण की मी फॅब्रिकेशनमध्ये जे मिळवू शकत नाही आणि जे माझं स्वप्न आहे ते मी पूर्ण करू शकत नाही, ते स्वप्न मी तुमच्या माध्यमातून ह्या सोशल मीडियाद्वारे करू शकतो. आणि मला ते स्वप्न का बघावं लागलं तर ते सगळ्या गोष्टी मी एका प्लॅटफॉर्मवर सांगेन. माझ्या चॅनलमध्ये मी सोशल मीडियावर का आलो आहे तेवढंच सांगणार आहे. तर मंडळी चला, आपल्याला वैरणीला जायचा आहे, वेळ झालेला आहे. लाईक करा सगळ्यांना, पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि तुमच्या सगळ्यांच्या दिवस मजेत जावो आणि तुम्ही आपले व्हिडिओ बघून रोज हसत राहावं हीच आपली इच्छा आहे. आणि आनंदी जीवन जगत राहावा आणि जीवनात भेटणारा प्रत्येक क्षणाचा आनंद लुटत जावा, कारण की गेलेला वेळ पुन्हा येत नाही. आणि वेळ आपण कुठं खर्च करतो ह्याचा विचार मात्र नक्की कायम करत राहावा, कारण की वेळ खर्च केलेला पश्चाताप हा सगळ्यात मोठा पश्चाताप असतो. नंतर तो मोठा पश्चाताप तुमच्या जीवनात कधीच घडलं नाही पाहिजे, हेच मला ह्या लाईव्हमधनं एक संदेश समजतो माझा. तर राम राम.